श्री सरस्वती नमः. सद्गुरु रामचंद्राय नमः. रणी दंडोनी रावणाशी सावध करावे सुमित्राशी, रामाला ती स्नेहेशी जीवी जीवाशी जीवन.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देवो सर्वकार्येषु सर्वदा।
हरेषु सर्वदा.
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। या कुन्देन्दुशारधवलहारा शुभ्रवस्त्रावृता या विनावरदंडमण्डीलकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्मार्च्युत शंकर प्रभृति देवा सदा वंदिता सा मां पातु सरस्वती भगवती निशेष जाड्यापहा। शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णशुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिविद्यानगम्य वंदे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथं। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरायूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। नागेन्द्रहराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय। शरदिन्दु समाकार परब्रह्म स्वरूपिणी वासरापीठ निलये सरस्वती नमोस्तुते। असं म्हणले श्रोते मायबापांच्या चरणारविंदी नतमस्तक होऊन कथेला प्रारंभ असणारे म्हणले राजा रामचंद्र प्रभूने रणांगण सोडलं, कारण रावणासोबत युद्ध करायचं होतं राजा रामचंद्र प्रभूला, परंतु रावणाने युद्धभूमीला पाठ दाखवली आणि पळत्याच्या पाठीमागे राजा रामचंद्र प्रभू धावत नाहीत. हा ठाम विश्वास कोणाला होता? त्याच्या शत्रूला होता, म्हणून त्याने पाठ दाखवली. आपण जर पाठ दाखवली तर आपला विजय निश्चित आहे, कारण आपला जीव वाचला तर विजय होईल. म्हणून आपला जीव वाचवण्यासाठी रावण तिथून पळून गेल्याच्या नंतर राजा रामचंद्र प्रभू रणभूमी सोडून आपल्या भावाचा समाचार घेण्यासाठी, त्याची काय अवस्था झाली असेल हे पाहण्यासाठी लक्ष्मण दादाकडे परत आले म्हणतात.
राम जगाचे जीवन, राम जीवाचे चिदघन, सखात्मा राम आपण, राम परिपूर्ण परब्रह्मा.
हो बर, अहो राम कोण आहेत? राम म्हणजे राम जानकी जीवन, सकळ भक्ताचे भूषण, राम राजीव लोचन तुका चरण वंदितो. असे असणारे राजा रामचंद्र प्रभू आपल्या भावासाठी रणांगण सोडलं, रावणाला सोडून दिलं, कारण आता पळत आहे म्हणजे हे याच्या पाठीमागे लागू लागून काही फायदा होणार नाही, कारण आपल्या भावाला जर वाचवलं तर काही ना काहीतरी आपल्या हाती लागेल. म्हणून राजा रामचंद्र प्रभू आपल्या भावाजवळ कनवाळू कृपाळू राम आपल्या भावाजवळ आले आहेत म्हणतात.
तोची राम श्रोये आपण वाचवावया लक्ष्मण.
बर हो,
कृपाळू संतुष्टला संपूर्ण त्याशी कल्पांती मरणाशेना.
मरण नसेल. अहो म्हणले लक्ष्मण दादा कोणाचा भाऊ होता? राजा रामचंद्र प्रभूचा. साक्षात वैकुंठाचं भूषण असणारे रामप्रभू होते आणि त्यांचा भाऊ लक्ष्मण. मग याला मरण येईल काय? कल्पांतीही मरण येणार नव्हतं, परंतु आपल्यासाठी त्यांना नाटक करावं लागत होतं. आपल्या भावाजवळ आपल्या भावाचा कनवाळ घेऊन, आपल्या भावाचा कैवार घेऊन रामचंद्र प्रभूला यावं लागलं म्हणतात.
निज राम निजज्ञाने अति समर्थ तोही वानरांचे विचारांत अनुसरला स्वय वर्तत अनुचरित लक्ष्मणी.
बर हो हो. राम कोण होते? पूर्ण ब्रह्म अवतार होता म्हणतात रामाचा. परंतु मानव वेशामध्ये आल्याच्या नंतर मानवासारखंच नाटक करावं लागणार होतं, कारण लीलाधारी होते भगवंत, नाटकधारी होते आणि वानरांसोबत वानरांच्या सहवासात राहिल्यामुळे वानरांसारखे विचार सुद्धा त्यांना करणं आवश्यक होतं. म्हणून रामचंद्र प्रभून आपण कोण आहोत याचा विचार केला नाही, आपण कुठे आहोत आणि कोणासोबत आहोत याचा विचार केला म्हणतात. आणि जिथे आहोत तसा प्रकार दाखवायला सुरुवात केलेली आहे.
भूत भविष्य वर्तमान सर्व ही जाणे रघुनंदन तरी मनुष्य नाट्य विडंबन श्रोय आपण दावित.
बरं बरं हो. साक्षात असणारे भगवंत त्यांना भूतकाळ माहित होता, मागे काय घडलं होतं आणि पुढे काय घडणार आहे हे सुद्धा त्यांच्या हातात होतं, काय घडवायचं आहे हे सुद्धा त्यांना माहित होतं. परंतु सगळं काही विसरून आपण ईश्वर आहोत, आपण परब्रह्म आहोत हे सगळं विसरून म्हणले राजा रामचंद्र प्रभू मानव वेशामध्ये आल्याच्या नंतर सगळं काही मानवांसारखं वर्तन सगळ्यांना दाखवत होते म्हणतात.
विकळ देखो नि लक्ष्मण जाणून भविष्याचे चिन्ह वृथा करी विलपन तेही लक्ष्मण अवधारा.
हो बरं. अहो भगवंत आहो म्हणून दाखवलं असलं तर वानर यांच्या सोबत काम करत होते, कारण रामाला काम करू देत नव्हते. मग म्हणून सगळ्यांचं भविष्य जाणलं आणि आपल्या भावासाठी लटकाच नाटक दाखवायला सुरुवात केली आणि राजा रामचंद्र प्रभू आपल्या भावासाठी शोक दुःख विलाप करत होते.
लक्ष्मण देखो निरुधरोक्षित धरुणी सुषेणाचा
बर
हात बंधुष्णे कळवळीत काय बोलत श्रीराम
आपला भाऊ विकळ अवस्थेत पडलेला आहे आणि म्हणून लक्ष्मण दादाकडे बघितल्याच्या नंतर राजा रामचंद्र प्रभू सुषेण वैद्याचा हात धरत होते, कारण सुषेण वैद्य वैद्यराज होते ना, काही ना काहीतरी याच्यातून मार्ग काढतील म्हणून त्यांचा हात धरून राजा रामचंद्र प्रभू शोक करत होते आणि सुषेण वैद्याला काय बोलू लागले?
हरे हरे.
हम्म
प्राणा परिसाधिक जाण सखा बंधू लक्ष्मण मजा एकले सांडून स्वय प्राण मांडिले.
बर, माझा भाऊ कसा होता म्हणजे माझा लक्ष्मण मला माझ्या प्राणापेक्षा प्रिय होता म्हणतात, परंतु या वनामध्ये मला एकट्याला सोडले म्हणतात. माझा लहान भाऊ असून माझ्या अगोदर मला सोडून या वनामध्ये एकट्याला सोडून जात आहे म्हणून राजा रामचंद्र प्रभू दुःख करू लागले.
सखे बंधू दोघे जण येर येरांचा आश्रय धरून वना निघालो आपण पितृवचन पाळावया.
पाळावया. अहो म्हणले आपण दोघ जण भाऊ लक्ष्मणा आपल्या बापाचं वचन पाळण्यासाठी या वनामध्ये आलो होतो, एकमेकाच्या सहाय्याने या वनामध्ये राहत होतो रे. इतका वेळ आपण एकमेकांच्या सहाय्याने इथे करमविलेला आहे. तेरा वर्ष सहा महिने झाले आपण एकमेकांना सोडून कधी राहिलेलो नाही आणि मला एकट्याला या वनामध्ये सोडून असा का निघून जातोस दादा?
वचन ऐके सुषेना लक्ष्मणे वेंचलिया प्राणा मज चाड नाही निज प्राणा ये राजना काय चाड.
होते. ए सुषेणा म्हणले मी काय बोलतो ते ऐक. जर माझा भाऊ माझा लक्ष्मण जर मला सोडून गेला तर मला माझ्या प्राणाची गरज नाही, मला माझ्या प्राणाची चाड नाही, मी सुद्धा प्राण देईल. अशा प्रकारे राजा रामचंद्र प्रभू बोलत होते.
बुडाले धैर्य वीर्य
बर
बुडाले माझे परमशौर्य बुडाले यश सर्व बंधू स्वमेव अंतरला.
हो, अरे माझा भाऊ जर मला सोडून जात असेल, माझा दादा जर मला सोडून जात असेल तर माझ्या धैर्याला, माझ्या वीर्यपणाला काय अर्थ आहे म्हणले. जर माझा भाऊ मला सोडत असेल तर मला हे काही नको म्हणले, सगळं काही माझं व्यर्थ आहे. अशा प्रकारे राजा रामचंद्र प्रभू दुःख करत होते.
बुडाले माझी धूर्ती कीर्ती
हो
बुडाली माझी शौर्य शक्ती बुडाली माझी परमख्याती बांधून शेती अंतरला.
बर, अहो मला या धनाची गरज नाही म्हणले, माझी गती काय होईल याचंही मला काही वाटत नाही, कारण माझा भाऊ निश्चित माझ्यापासून दूर जात आहे याचा मला जास्त दुःख होत आहे. सुषेणा काहीही करा परंतु माझ्या भावाचा प्राण वाचेल असा मला उपाय सांगा, अशी विनंती सुषेणाची रामचंद्र प्रभू करत होते.
नेत्राय तसे अंधारी गात्रे कांपती थरथरी मनुष्यन धरवे धनुष्यन धरवे करी धीर निर्धारी धरवे.
बरं. अरे म्हणले माझ्या डोळ्याला अंधारी येत आहे, माझ्या हातपाय थरथर कापत आहे, माझ्याच्याने आता धनुष्य पेलवत नाही, म्हणजे माझ्या हातामध्ये धनुष्य मला धरवत नाही. एवढी रामचंद्र प्रभूची विकळ अवस्था आपल्या भावाकडे झाल्याच्या नंतर होत होती म्हणतात.
पान जाती विकळ मती नस्मरे आळू माळ वाचा जातसे बरळ शरीर चळचळ कांपत.
आता काय माझा प्राण जाते की काय, अशा प्रकारे राजा रामचंद्र प्रभूची अवस्था झाली होती.
आता माझे युद्धाचे कार्य कोण
बरं.
यश कोण घे आपण कोण कार्य बजून रावण बंधू लक्ष्मण अंतरला.
अरे आता मला कोणाच्या सोबत युद्ध करायची गरज नाही, म्हणजे मला यश घ्यायची सुद्धा मला त्या यशाची पर्वा नाही, मी अपयशी झालो तरी चालेल परंतु माझा भाऊ मला मिळाला पाहिजे, असा अट्टहास रामचंद्र प्रभू करत होते.
चाड नाही विजयवरती चाड नाही दुर्ती गती चाड नाही यश किती बंधू निशिती अंतरला.
बरं. अरे मला काय म्हणले, पहिल्याच ओळीमध्ये सांगितलं मला राज्याची चाड नाही, रती व्रती गती काहीही हो परंतु मला माझा भाऊ हवा आहे, असं राजा रामचंद्र प्रभू सुषेण वैद्याला बोलू लागले.
जीविताची चाड कोण उभ्याच मी सांडीन प्राण या जिन्याचे सुख कोण बंधू लक्ष्मण अंतरला.
प्राण. अरे मीच वाचून काय करू म्हणले, माझा भाऊ जर नसेल तर आपण म्हणलं असतं नाही याला काही इकडेच याचं करू काहीतरी, एखादा एकर एकूण भाऊजाईला काढून देऊ, परंतु तसं म्हणले का रामचंद्र प्रभू अख्खं राज्य त्यांच्या हातात येणार होतं. माझा जर भाऊ नसेल तर मी कोणासोबत युद्ध करणार नाही, अशा प्रकारे रामचंद्र प्रभू दुःख करत होते.
धाव पावरे लक्ष्मणा का करीतोशी प्रयाणा मज सोडोनी दिन वदना कोण्या स्थाना जातोशी.
लक्ष्मणा अरे लक्ष्मणा लवकर ये रे, मला एकदा तरी दादा म्हणून हाक मार. धाव म्हणले लवकर, मी एवढा विलाप करतो तुला ऐकू येत नाही का? बरं जातोस तर जातोस, कोण्या ठिकाणी जातो ते तरी स्थान मला सांग, ती जागा मला सांग. अशा प्रकारे राजा रामचंद्र प्रभू आपल्या भावाचा धावा करत होते.
वनी मी पिल्ला शिरे उपवाशी म्हणून रुसून जातोशी युद्ध करिता भागलाशी म्हणून जाशी विसावया.
अरे लक्ष्मणा वनामध्ये माझ्यासोबत तुला खूप त्रास सहन करावा लागला रे, म्हणून तुला माझ्यासोबत राहायचं दुःख होत आहे का? म्हणून तू मला सोडून जातोस का? अरे वनामध्ये राहून मी तुला उपवाशी ठेवलं रे, कधी जेवला का म्हणून विचारलं नाही, म्हणून तुला माझा राग आला का? माझ्या लक्ष्मणा मला काहीतरी सांग. अशा प्रकारे रामचंद्र प्रभू बोलत होते.
इंद्रजित सारिखा रण योद्धा रणी सरमलाशी तू करिता दोनदा की सीता बोलली अपवादा त्या विषादा मानिले.
म्हणता बर, अरे इंद्रजितासारख्या युद्धासोबत घनघोर युद्ध करून तुला काही कंटाळा आला का म्हणले? तुला काही शिनभाग आला का म्हणून तू मला सोडून जातोस का? एवढ्या मोठ्या युद्धासोबत या राक्षसासोबत तुला युद्ध करावं लागलं म्हणून माझा राग येतो आहे का? काहीतरी सांग, काहीतरी उत्तर दे. अशा प्रकारचे वारंवार रामचंद्र प्रभू बोलू लागले.
लक्ष्मणा ये रे ये रे परतोनी मज भेटी दे रे, मजवरी रुसला शिकारे दोघे वनीचे सांगाती.
बर हो. ए लक्ष्मणा, येणारे म्हणले मला एक वेळ तरी भेट दे ना, एक वेळ तरी दादा म्हणून मला हाक मारना. आपण इमान वनामध्ये दोघा जण राहिलो, आता मी तुला सोडून कसा राहू रे? एक वेळ तरी मला दादा म्हणून हाक मार. अशा प्रकारे रामचंद्र प्रभू दुःख करू लागले.
तुझं विनन घे जीवन सर्वता न करी शेवी अन्न न करी अयोध्या गमन उभ्या प्राण सांडीन.
बर ए म्हणले लक्ष्मणा, ऐक माझं बोलणं. तू जर उठणार नाहीस, तू जर मला बोलणार नाहीस ना, तर मी म्हणले काय अन्न पाणी ग्रहण करणार नाही. मी माझा उभ्याच प्राण सांडेल, मी अयोध्येला सुद्धा गमन करणार नाही, कारण तुझ्या वाचून मी अयोध्येला जाणार नाही, असं रामचंद्र प्रभू सांगू लागले.
सीता न लगे मज सर्वथा काय तोंड दाखवू त्या भरता काय उत्तर देऊ तिघी माथा बंधू सर्वथा अंतरला.
बर हो. अरे मी कोणतं तोंड घेऊन अयोध्येला जाऊ म्हणले? मी गेल्याच्या नंतर मला सगळे प्रश्न विचारतील. लहान भाऊ असणारा भरत शत्रुघ्न ते म्हणतील लक्ष्मण दादा कुठे आहेत? तिन्ही माता बोलतील अरे लक्ष्मणाला कुठे सोडून आला रामा? मी त्यांना काय उत्तर देऊ? मी माझं तोंड कसं दाखवू? अशा प्रकारे रामचंद्र प्रभू लक्ष्मणाला धाय मोकलून सांगू लागले.
शत्रुघ्न मज कुशल जेव्हा काय मी मुख दाऊ तेव्हा गेला सर्व सुखाचा ओलावा जीवी जीवा आकांत.
बर हो बोला अरे लहान असणारे भाऊ मला प्रश्न करायला सुरुवात करतील म्हणजे शत्रुघ्न सुद्धा मला म्हणेल दादा लक्ष्मण दादाला कुठे सोडून आला? मग मग काय सांगू रे? मग सगळ्या अयोध्या नगरीमध्ये आकांत होईल, कारण तू जर माझ्यासोबत नाही दिसला तर त्यांना दुःख नाही का होणार? मग मी कोणत्या तोंडाने अयोध्येला जाऊ असं रामचंद्र प्रभू बोलू लागले.
म्हणून घातली लोळे अंग टाकिले धरी लक्ष्मण मोकळीले रणी कोण शिराणी जिन्याची.
बर अरे म्हणले आता मी कशाला जीव, माझ्या जगण्याला अर्थ काय आहे? म्हणून जमिनीवर धाड दिशी रामचंद्र प्रभूने अंग टाकलं आणि माझ्या जगण्याला आता काही अर्थ नाही अशा प्रकारे बोलत होते.
वृक्ष स्थळ पिटी हाते डोळी पिटी धरणी ते इकडे जाता सर्व सामर्थ्य सुषेने ते ते धरिले.
अहो म्हणले आपल्या डोकं जमिनीवर आपटून रडत होते, धाय मोकलून रडत होते, आपल्या हाताने आपला ऊर बडवीत होते म्हणतात. अशामध्येच रामचंद्र प्रभूचा हात सुषेण वैद्याने धरला आणि काय बोलू लागले?
महामेरू कडाडीता
हो
की धैर्याचा स्तंभ पडत, की तारू समुद्री बुडता, झाला राखता सुषेण.
बरं. अरे म्हणले एखादी नाव पाण्यामध्ये बुडावी आणि बुडता बुडता तिला जसा किनारा मिळावा किंवा मरणाच्या काळामध्ये जसं काही अमृत पडावं तशा प्रकारचं सुषेण वैद्य राजा रामचंद्र प्रभूचा हात धरून काय बोलू लागले?
मर्तया अमृतपान की दुकाल्या मिष्टान की आवर्षणी वर्ष घड तेवी वचन सुषेणाचे.
बरं, अरे सहा महिन्याचा काय म्हणले न पाणी पिलेला चातक पक्षी असावा आणि त्याच्या तोंडामध्ये अमृतासारखा वरचा पाण्याचा वर्षाव व्हावा किंवा मरणाऱ्याच्या तोंडामध्ये अमृत पडावं, तशा प्रकारे सुषेण वैद्याचे बोल राजा रामचंद्र प्रभूला वाटत होते.
ऐके स्वामी रघुनंदना तू सर्वदा पैसाव धान, बंधू वैकल्य वासना जाण, झणी मना धरितोषी.
हो ओ रामचंद्र प्रभू म्हणले तुम्ही कोण आहात, काय आहात आणि तुमच्या भावाची काय अवस्था आहे हे सगळं तुम्हाला माहिती आहे. तुमच्या भावाला कुठलंही दुःख होणार नाही हे सुद्धा तुम्हाला माहिती आहे. मग व्यर्थ विलाप, व्यर्थ दुःख तुम्ही का करता, असं सुषेण वैद्य राजा रामचंद्र प्रभूला सांगू लागले.
उभा रावणी चमुखाशी चिंतेचे बाण हृदय घेशी,
बर हो,
तेने अत्यंत दुःखी होसी, आयुष्य मानशी न धरावे.
अरे एवढं काही माहिती असून सुद्धा तुम्ही चिंता का करता? चिंतेचे बाण आपल्या हृदयामध्ये उगाची उगा का झेलून घेता रामचंद्र प्रभू? तुम्हाला तर माहिती आहे सर्व काळ लक्ष्मण दादा कसे आहेत. फक्त लक्ष्मण दादांना शक्ती लागल्यामुळे निचेष्टित पडलेले आहेत, मूर्छित पडलेले आहेत. हे सगळं काही तुम्हाला माहित असताना सुद्धा दुःख करण्याची काही गरज नाही असं सुषेण वैद्य सांगू लागले.
नाही पंचत्व पावला, नाही याचा प्राण गेला, जीवनाश्रेणी असे भरला, नाही निमाला सर्वथा.
बरं गेला. अहो म्हणले याचं अंग कसं आहे, सगळं काही सुखरूप आहे. म्हणजे त्याचा प्राण गेल्यासारखं तुम्हाला वाटतं का? नाही, फक्त विकळ अवस्था झालेली आहे म्हणून तुम्हाला वाटत आहे की माझा भाऊ मरणाच्या तोंडामध्ये आहे. परंतु तसं कोणत्याही प्रकारची दुःख भीती करण्याची तुम्हाला काही गरज नाही प्रभू, असं सुषेण वैद्य वारंवार प्रभूंना सांगत होते.
विशीर्ण दिशयाचे वदन नाही पालटले, देह चिन्ह नाही काळी चढली जाण, जीवे लक्ष्मण जिताशे.
अहो म्हणले जसं तेज असावं तसं तेज त्यांच्या ठिकाणी आहे, तसंच शरीर त्यांचं टवटवीत असावं तसं शरीरही टवटवीत आहे. काळीमा चढलेली तुम्हाला वाटते का? प्राण गेल्यासारखं कोणता तरी चिन्ह तुम्हाला दिसून येते का? नाही म्हणले. मग एवढं दुःख करण्याची काय गरज आहे प्रभू, असं सुषेण वैद्य बोलू लागले.
श्रीरामा पाहे सावधान, सुप्रसन्न याचे वदन, पद्मदळासारखे जाण, मुख चिन्ह दिसत आहे.
बर वदन आहे यांना काही मृत्यू आल्यासारखं तुम्हाला चिन्ह यांचं वाटते का? नाही ना. तोंड कसं आहे म्हणले, सगळं काही सारखं आहे. त्वचा कशी आहे? कमळाच्या फुलासारखी टवटवीत आहे. काही त्यांच्या अंगावर मिरी बिरी पडलेली तुम्हाला वाटते का? नाही. मग तुम्ही चिंता कोण्या गोष्टीची करता? अशा प्रकारे रामचंद्र प्रभूला सुषेण वैद्य बोलू लागले.
सुकुमार्याचे कर कमळा शीतळ लागती चरण तळ, टवटवीत नेत्र युगुळ, लक्ष्मण विकळ नाही रामा.
बर अहो म्हणले, मेलेल्या माणसाचे एकदा डोळे जर झाकले तर चिपकून बसतात, मग यांचे डोळे तसे वाहिलेत का? नाही. यांचे नेत्रांचे बुबुळ कसे आहेत? टवटव आहेत म्हणले. काहीही यांना झालेलं नाही. यांची त्वचा सुद्धा कोमल आहे. मग उगीच तुम्ही दुःख करू नका, असं वारंवार सुषेण वैद्य सांगू लागले.
प्राणहीन पै शरीर याचे न देखो साचार, सावधान याची गात्रे वक्त्र, शेषावतार हा होय.
बर हो. अहो म्हणले, हा अवतार कोणाचा आहे आणि कोण्या कार्यासाठी आलेला आहे हे तरी तुम्हाला माहितीच आहे. म्हणले पुढचं तुम्ही काय म्हणले भविष्य तरी बघा, एवढी एवढा तरी तुम्ही विचार करा रामचंद्र प्रभू, तुम्हाला एवढी चिंता करायची गरज नाही, असं सुषेण वैद्य वारंवार सांगू लागले.
पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. यानंतर वाचक बदलतील पाहिजे, सूचक तेच राहतील. आता वाचक म्हणून आमच्या हरिभक्त परायण गुरुबंधू आमचे माहेरकर महाराज राहतील.